नमस्कार मित्रांनो, आपण आता बघतोय आमच्या लहानपणीच्या बालपणीच्या आठवणी जाग्या करणारा, जिवंत करणारा हा गारेगारवाला. ज्यावेळी आम्ही लहान होतो त्यावेळी खरं तर 25 पैशाला, 50 पैशाला, 1 रुपयाला अशा एक एक टप्प्यानं ह्या गारेगारची किंमत वाढत गेली. पण जरी ते 25 पैशाला असलं, 25 पैसे म्हणजे त्या काळचे 4 आणे, तेवढं पण पैसे बऱ्यापैकी मिळायचे नाहीत. त्याच्यामुळं एखादं कोंबडीचं अंडं, थोडीशी मका, ज्वारी किंवा थोडंसं गहू असं काहीतरी गारेगारवाल्याला द्यायचं आणि त्याच्या मोबदल्यात त्याच्याकडून पेल्यामध्ये, ग्लासमध्ये किंवा तांब्यामध्ये गारेगार घ्यायचं आणि ते कुठं तर घराच्या जी सूर्यप्रकाशानं आलेली सावली असती, ज्या बाजूला सावली कल्ली त्या बाजूला बसायचं आणि ती मिटक्या मारत इतक्या आनंदाने खायचं की त्याची सर आज तुमच्या कुठल्याही कोल्ड्रिंकमधल्या पदार्थाला येणार नाही. असा हा गारेगारवाला ग्रामीण भागामधला दुवा असणारा, लहानांपासून मोठ्यापर्यंत प्रत्येकाला गारेगारची आवड निर्माण करणारा, उन्हाळ्यामध्ये थंडावा देणारा असा हा आपला खेडेगावातला गारेगारवाला आहे. तर मित्रांनो, हा लग्न समारंभ असेल, यात्रा असेल, उत्सव असेल, ज्या ठिकाणी माणसांची गर्दी जमती अशा ठिकाणी हा निश्चितपणे दिसणारा गारेगारवाला.
हा,
आणि त्याच्याबरोबरच गावगाड्यातल्या प्रत्येक वाडी वस्तीवर ही अशी त्याची हॉर्नची पुंगी वाजवत फिरून व्यवसाय करणारा हा स्वतःच्या उदरनिर्वाहाचं साधन तर गारेगार आहेच, पण त्याच्याबरोबरच माणसाच्या मनाला रखरखत्या उन्हामध्ये थोडासा थंडावा देणारा, मन थोडंसं थंड करणारा असा हा आपला लाडका गारेगारवाला आज आम्हाला बऱ्याच दिवसाने योग आला आणि त्याच्याबरोबर मित्रपरिवाराच्या सोबत त्या गारेगारचा जुन्या आठवणी जाग्या करत खऱ्या अर्थानं आज आम्ही आस्वाद घेतला.
बोला यांना. इथं लग्नात आलोय वाघमारच्या. लागली की आत्ता लागलेत लग्न. बर बर. जेवायला बसलोय, जेवा तुम्ही. जेवायला बसलोय, तुम्ही जेवण करून घ्या, मी येतो थोड्या वेळाने. हॅलो. हा, हे काय इथं आहे समोर.
खूप छान वाटलं, भारी वाटलं आणि मनाला एक प्रकारचा जुन्या आठवणींचा उजाळा मिळाला.
तुझ्या पाठीमागं एंट्रीला गॅरगॅरवाल्याच्या.